गृहराज्यमंत्री कदम यांचा प्रकाश आंबेडकरांनी मागितला राजीनामा, हे आहे कारण. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुण्यातील घटनेवर राज्य गृहमंत्री योगेश कदम यांची असंवेदनशील वक्तव्याचा निषेध केला आहे. त्यांनी कदम यांच्यावर तीव्र टीका करताना त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली. महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्था ही लकवा मारल्यासारखी झाली आहे. पुण्यातील घटना यावर राज्य गृहमंत्री योगेश कदम यांचे स्टेटमेंट असंवेदनशील आहे. त्यातून त्यांची मानसिकता दिसून येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योगेश कदम सारख्या मंत्र्यांना मंत्रिमंडळात का ठेवावं असे म्हणत त्यांचे मंत्रिपद काढून घ्यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ते अकोल्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते. योगेश कदम यांनी स्वारगेट अत्याचार प्रकरणी असंवेदनशील वक्तव्य केले, ते दुर्दैवी आहे. अशा घटनेवर सामान्य जनता शोक व्यक्त करते, दिलगिरी व्यक्त करते, परंतु मंत्रिपदावर बसलेली व्यक्ती अशा पद्धतीने वक्तव्य करते, त्यातून पोलिसांना आणि आरोपींना सुद्धा बळ मिळते. अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळात का ठेवावं हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला विचारावा असे प्रकाश आंबेडकरांनी म्हटले आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे बाबरी मशीद आणि शीख दंगल झाली. त्यामुळे सामान्य माणसाला इजा झाल्यास त्याला शासनाने नुकसान भरपाई द्यावी असे प्रावधान त्यात करण्यात आले. हे प्रावधान असताना असंवेदनशीलता शासनामध्ये यावी अशी अपेक्षा त्यामध्ये होती. आज ज्या मंत्र्यांना असंवेदनशीलता दाखवावी वाटते त्यांना मंत्रिमंडळात का ठेवावं असा सवाल देखील डॉक्टर आंबेडकर यांनी उपस्थित केला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.